नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल सदन शेतकरीमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 20 जुलै 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरातला पावसाचा आणि हवामानाचा अंदाज आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला वातावरणामध्ये अचानकपणे बदल होऊन राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम जोरदार, मुसळधार, अतिमुसळधार ते वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली असून सर्वदूर पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी मागच्या 2 ते 3 दिवसांमध्ये हलका मध्यम जोरदार पावसाचा अंदाज होता, तर काही ठिकाणी जोरदार मेघगर्जनेसह अतिमुसळधार पाऊसही पडलेला असताना पुढचे काही दिवस आणखी पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून सर्वसाधारण या पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये आज सकाळपासूनच बघायला मिळत असून जोरदार वाऱ्यासह मध्यम जोरदार तर काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्टही देण्यात आलेला आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच राज्यातील विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागलेली आहे. सोबतच दुपारनंतर या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे तर बघूया. तर मित्रांनो, सर्वसाधारण या पावसाचा जोर दुपारनंतर बघायला मिळण्याची शक्यता राज्यातील विदर्भ, मराठवाडा, मुंबई, पुण्यासह उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. याचा कुठेतरी परिणाम सर्वदूर पावसाचा अंदाज देण्यात आलेला असून याचं कारण म्हणजे की बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने मित्रांनो, अरबी सागराकडून जे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहे त्याचा कुठेतरी परिणाम राज्यातील समुद्र किनारपट्टीवर असलेल्या जिल्ह्यांमध्ये देखील जबरदस्त होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कमी दाबाचा पट्टा जो आहे मित्रांनो, त्या ठिकाणी महाराष्ट्रातून गेलेला आहे, त्याचा मोठा परिणाम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच बंगालच्या उपसागरामध्ये देखील बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने वाऱ्यांची पूर्ण चक्राकार स्थिती निर्माण झाल्याने देशातील बहुतांश राज्यातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. तर आपण महाराष्ट्रामध्ये सुरुवात करूया मित्रांनो गोवा राज्यापासून. तर गोवा राज्यापासून सुरुवात जर केली तर जबरदस्त पाऊस गोव्याच्या पणजी, त्यानंतर इकडे सावंतवाडी, त्यानंतर बेलगाव, निपाणी, रत्नागिरी जिल्हा, राजापूर तालुका, चिपळूण, गुहागर, गोरेगाव, मुंबई, मुंबई उपनगर, त्यानंतर कल्याण, डोंबिवलीमध्ये मध्यम जोरदार ते ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून अतिमुसळधार पाऊस पालघर जिल्हा, त्यानंतर वाडा, इगतपुरी, सिल्वासा, वलसाड, डहाणू सोबतच नाशिक जिल्ह्यातील काही भागांमध्ये अतिमुसळधार मेघगर्जनेसह जबरदस्त पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह वाहुनी पाऊस पडण्याची शक्यता नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे जिल्ह्यात, त्यानंतर सेंधवा, मनमाड, मालेगाव या सर्व जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेला असून अतिमुसळधार म्हणजे ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगरसह कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना जिल्हा, सिल्लोड, जळगाव जिल्हा या सर्व जिल्ह्यामध्ये देण्यात आलेला आहे. सोबतच विदर्भाचा जर विचार केला तर मित्रांनो इकडे धामणगाव, त्यानंतर वर्धा, यवतमाळ, अमरावतीमध्ये काल रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झालेली होती. त्याचबरोबर अमरावतीमध्ये आज सकाळपासून पावसाची हजेरी दमदार सुरू आहे. सोबतच या पावसाचा जोर आज या सर्व जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वाढत जाण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये अमरावती, त्यानंतर इकडे शेगाव, त्यानंतर अचलपूर, अकोट, अकोला जिल्हा, त्यानंतर कारंजा, वाशिम, सोबतच यवतमाळ, वर्धा, कोंढाळी, वरुड, मुलताई म्हणजे मध्य प्रदेश आणि राज्याच्या सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. अतिमुसळधार जबरदस्त म्हणजे अतिमुसळधार म्हणजे मित्रांनो जबरदस्त पाऊस, वाहुनी पाऊस पडण्याची शक्यता इकडे तुम्ही बघू शकता. पुसद, उमरखेड, आदिलाबाद म्हणजे हे आंध्र प्रदेश आणि राज्याच्या सीमेवर जे आपले गाव तालुके आहे महाराष्ट्रातील, या ठिकाणी अतिमुसळधार ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर पांढरकवडा, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा, नागपूर जिल्ह्यामध्ये घोटी, त्यासोबतच भंडारा जिल्हा, उमरेड तालुका या सर्व जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर आज दुपारनंतर बघायला मिळण्याची शक्यता असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. सोबतच तसेच सरकारचे सतर्कतेचे नियमही आपल्याला पाळावे लागतील. तर मित्रांनो इकडे देसाईगंज आहे, गोंदिया जिल्हासोबत वारसिवनी, डोंगरगड, त्यानंतर इकडे गडचिरोली जिल्हा, छत्तीसगड आणि राज्याच्या सीमेवर अति जोरदार पावसाचा इशारा आज हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून सोबतच या सर्व जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टही जारी करण्यात आलेला आहे. विदर्भात काही ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्टही हवामान विभागाकडून देण्यात आलेला असून या ठिकाणी कापसी, गडचिरोली, देसाईगंज, अहेरी, धर्माबाद या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सोबतच इकडे लातूर, त्यानंतर सोलापूर जिल्हा, कलबुर्गी, बीदर म्हणजे कर्नाटक आणि राज्याच्या सीमेवर सर्वदूर पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्हा, त्यानंतर नगर, पुणे, पुण्यात हलका मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सर्वदूर वातावरणामध्ये अतिशय उष्णतेची पातळी कमी होऊन सर्वदूर हलका पाऊस पडण्याची देखील शक्यता पुणे जिल्ह्यात सोबत सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. सोबतच मित्रांनो इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव झालं, त्यानंतर जळगावमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर कन्नड, पाचोरा, त्यानंतर चिखली, खामगाव, धारणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा जो पाऊस आहे पुढचे 3 ते 4 दिवस सतत लागून पडण्याची देखील शक्यता भारतीय हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. सोबतच अरबी सागराकडून येणारे मोठ्या प्रमाणावर बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा सक्रिय आहे आणि याचा कुठेतरी परिणाम तळ कोकणातील जिल्हे सोबतच मुंबई, मुंबई उपनगर म्हणजे समुद्र किनारपट्टीवर असलेले जे गाव तालुके आहे या ठिकाणी मोठा परिणाम या पावसाचा देखील होण्याची देखील शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. अतिमुसळधार पाऊस मित्रांनो म्हणजे रेड अलर्ट विदर्भात नागपूर जिल्हा, त्यानंतर चंद्रपूर जिल्हा, गोंदिया जिल्ह्यासह अमरावती जिल्ह्यातील काही भागांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला असून या सर्व भागांमध्ये अतिमुसळधार ढगफुटी सदृश पावसाचा जोर आज वाढत जाण्याची शक्यता आहे. तरी शासनाकडून सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा होता आज दुपारनंतरचा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा पावसाचा आणि हवामानाचा अंदाज. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला पावसाचा जोर कशा पद्धतीचा आहे, पाऊस कशा पद्धतीचा पडत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.